काय मंडळी, तुम्हाला युनिक काही ट्रेंडिंग छान अशी ब्लाऊज डिझाईन बघायची आहे तर मी तुम्हाला दाखवणार ट्रेंडिंग डिझाईन छान असं. मी ते बघा हा ब्लाऊज घेतलेला आहे. ह्याला बघा आता आपण आपल्याला डिझाईन तर करायची आहे, कुठलीही तुम्हाला डिझाईन करायची असेल, जर तुम्हाला गोट वगैरे लावायचं असेल, डिझाईन करायचं असेल ना, तर मग कॅनव्हास वगैरे कसा काढायचा आणि सगळा स्टिच कसा करायचा सगळं डिटेल माहिती सांगते, व्हिडिओ नक्की बघा. हाय नमस्कार मित्रांनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता बघा असा जर बिना अस्तरचा ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा आहे, आपल्याला किंवा आपल्याला जर ह्याला गोट वगैरे लावायचं असेल, वेगळा गळा वगैरे स्टिच करायचा असेल तर बऱ्याचदा प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी बघा मी छान असं सांगणार आहे तुम्हाला इथं कॅनव्हास वगैरे लावून आपण छान असं चौकोनी गळा स्टिच करायचा, त्याचे युनिक छान असे पण बघा आपण ब्लाऊजमध्ये नॉट करून छान अशी डिझाईन करणार, तर व्हिडिओ नक्की बघा, एकदम छान असं मी सांगणार आहे. आता बघा एकदम कॅनव्हास वगैरे कसं काढायचं, पूर्ण आपल्याला अस्तर वगैरे लावून कसं आपण म्हणजे करायचं, पण बिना अस्तरचा पण आपल्या कॅनव्हासला इथं अस्तर लागणार लावतात, तर मी सांगणार. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. आणि fashion idea by Priya YouTube channel subscribe करा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. इथं बघा मी घेतलेला आहे कॅनव्हास, हा घेतलेला आहे कॅनव्हास आणि हा घेतलेला आहे ब्लाऊज. तर सगळ्यात अगोदर आपण ना गळा कट करू, जो तुम्हाला पाहिजे तो कट करून घेतला जाईल. इथं चौकोनी गळा मी छान असं डिझाईन सांगतो. सगळ्यात अगोदर आपण गळा कट करून घेऊया, ते या तुम्हाला सांग. सगळ्यात अगोदर पहिल्यांदा आपण गळा वगैरे कट करून घेतो. गळा कट करण्यासाठी पहिल्यांदा आपण शोल्डरचं जेवढं माप आहे तेवढं व्यवस्थित असं टाकून घ्यायचं, व्यवस्थित गळ्याचं माप टाकून घेतलेलं आहे. जेवढा तुमचा गळा आहे तेवढा गळा टाकला तर चालेल. इथं बघून घ्यायचं, जेवढा गळा आहे तेवढा गळा टाकायचा, अर्ध्याचं शिलाई मार्जिन टाकायचं. इथं बघा गळा घेतलेला आहे मी 10.5चा, अर्ध्याची शिलाई मार्जिन करून 11चा गळा करून घ्यायचा. आता खालच्या साईडला बघायचं, जेवढं तुम्हाला डीप पाहिजे तेवढं करून घ्यायचा. आता 2.5-3 इंच पाहिजे तेवढं असं तुम्ही करून घेतला तर चालेल. इथं छान असं बघा 2.5 इंचाचं घेतले व्यवस्थित हो का. जरी तुम्हाला वाटते ना बाबा की खाली डीप नको आणि इथंच एवढं आहे असं घेतलं तर चालेल, जर खाली पाहिजे असेल इथं तुम्ही 2.5-3 इंच वाढवून घेऊ शकता. आणि गळा आपण कट करून घेऊया. बघा आपला गळा कट करून झालेला आहे, चौकोनी गळा एकदम छान असा. आता सगळ्यात अगोदर हे घेतलेलं आहे आपण, हे जे माप घेतले त्या मापावरच आपण गळा कॅनव्हास कट करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, हे अस्तर ठेवून घ्यायचं, खाली अस्तर व्यवस्थित ठेवायचं, त्याच्यावर कॅनव्हास ठेवून घ्यायचा. ठेवताना अस्तर खाली कॅनव्हासवरती ठेवायचं, म्हणजे बरोबर आपलं एकसारखं येणार आहे. आणि व्यवस्थित ठेवून हो का व्यवस्थित जो आपण गळ्याचा पॅटर्न घेतला तो व्यवस्थित त्याच्यावर असा ठेवून घ्यायचा एकसारखा. आणि आपण जो आपण हे ठेवलं ना गळ्याचा कट केला त्याच्यावर व्यवस्थित ठेवायचा, साईडने रॅप करून घ्यायचं, म्हणजे चौकने गळा आखून घ्यायचा. आखून मग आपण छान असं स्टिच करणार. साईडला तुम्हाला जो पाहिजे तो गळा केला तर चालेल, साईडला आपल्याला फोल्ड करायला लागणार आहे. मी साईडला चौकोनच करणार आहे, फोल्ड करायला जागा ठेवायची. साईडला आपल्याला 1 इंच फोल्ड करायसाठी जागा राहिली पाहिजे, कारण आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करणार आहोत.
आहे तेवढाच गळा कट करून घ्यायचा, एक्स्ट्रा वगैरे करायचा नाही, कारण परत ना आपल्याला जोडताना प्रॉब्लेम होणार. व्यवस्थित हो काही करून घेतलेला आहे. आता साईडने पण हो का आपल्याला जसं चौकोनी पाहिजे असा व्यवस्थित हे करून घेतला तरी चालणार. हे आपल्याला फोल्ड करण्यासाठी लागणार आहे. जो आपण गळा केला आहे त्याच्यावर व्यवस्थित स्टिच करून घेऊया. मग आतला आपण आहे तो आकार कट करणार आहोत. स्टिच करून घेऊया. व्यवस्थित कानाकोपरे वगैरे असेल ना ती व्यवस्थित हे करून घ्यायचं. काही झालेलं आहे. आता साईडचा आपण कट करूया. जेवढं आपल्याला साईडला फोल्ड करायला लागते ना तेवढं व्यवस्थित ठेवायचं आणि एक्स्ट्राचा आपण कट करून घेऊया. आता बघायचं हे आपण केलेलं आहे. आता साईडने व्यवस्थित फोल्ड करून घेऊया. व्यवस्थित एकसारखं फोल्ड करून घ्यायचं जेणेकरून व्यवस्थित आलं पाहिजे. एकसारखं व्यवस्थित जेवढं पाहिजे तेवढं ठेवायचं. आणि हे बघा पूर्ण स्टिच करून घेतलेलं, साईडने पण आपण हे करून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आपण हे करून घेऊया, कट करून घेऊया. जसा आहे आकार तसा चौकोन व्यवस्थित कट करायचा, कारण हा जो आपण आकार कट करणार तो व्यवस्थित आपल्या गळ्यावर जाणार आहे. छान अशी आपली पट्टी तयार झालेली आहे. आपण आता हे लावून घेणार आहोत. व्यवस्थित टाचणी लावून घेऊ शकता. व्यवस्थित का गळ्यावर ठेवून घ्यायचं, असं बघून घ्यायचं बरोबर येतंय का. कुठल्याही गळ्या स्टिच करताना जरी तुम्हाला बिना अस्तर स्टिच करायचं आणि बाबा तुम्हाला अस्तर वगैरे लावायचं नसेल ना, असा स्टिच करायचा असेल ना, गळा वेगळा कट करायचा, तुम्ही प्रत्येक वेळी असं कॅनव्हास वापरू शकता. एकदम छान असं बघा आपला गळा स्टिच होणार आहे.
व्यवस्थित गळा ठेवायचा फक्त कान्याने, जिथं कोपरे वगैरे आहेत ना तिथे व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि त्याच्यानं स्टिच करून घ्यायचा. हो का, छान स्टिच करून झालेलं आहे. आता जिथं बघायचं तिथं कोपरे आहेत ना तिथं आपण कट देऊन घेऊया. चौकोनी कुठे साईडनं पण कट देऊन घेऊया, हलकासा कट देऊन घ्यायचं. छान असा कट देऊन झालेला आहे. आता आतल्या साईडला पलटी करून घेऊया व्यवस्थित. फक्त जिथं मेन म्हणजे चौकोन आहे ना तिथं व्यवस्थित असं कट देऊन घ्यायचं, म्हणजे बरोबर आत कोणा वगैरे गेला पाहिजे. ते बघा हो का, जरा असं कट दिलेलं त्यामुळे व्यवस्थित असं झालेलं आहे. आता आतल्या साईडला गळा पलटी करून घेणार आहोत, पण त्याच्यानं स्टिच करून घेऊया. आता इथं बघा, इथं त्रिकोण म्हणजे इथं चौकोनाचा कोण आहे ना तो व्यवस्थित असा धरून घ्यायचा, जेणेकरून आपला चौकोन बरोबर आला पाहिजे. करून घेणार आहोत. फक्त सारताना व्यवस्थित आता इथे बघा कोण्यावर आलं ना तर व्यवस्थित आतल्या साईडला सारून घ्यायचं पट्टी, जेणेकरून वरच्या साईडला व्यवस्थित यावं, गुढी वगैरे कुठं येऊ नये. व्यवस्थित गळा बघा छान असा आपला स्टिच करून झालेला आहे, चौकोनी गळा एकदम छान असा. आणि जरी तुम्हाला वाटतंय ना बाबा इथं एक्स्ट्रा वगैरे राहिले ना, इथं तुम्ही हात शिलाई वगैरे करू शकता, किंवा तुम्ही असे जर चौकोन अशी पाहिजे तुम्हाला लेस वगैरे लावू शकता. एकदम छान असं बघा झालेलं आहे. आता आपण टक्स देऊन घेऊया कमरेला. टक्स छान असं बघा आपलं टक्स देऊन झालेलं आहे. व्यवस्थित बघून घ्यायचं टक्स आलेत का व्यवस्थित. आता पहिले पण टक्स देऊन झाले, आता कमरपट्टी लावून घेऊया आपण. हे करून झालेलं गळा स्टिच वगैरे करून हो का छान अशी आपण कमरपट्टी वगैरे लावून घेतलेली आहे. जेवढी बारीक मोठी पाहिजे तेवढी छान अशी कमरपट्टी तुम्ही लावून घेऊ शकता. छान अशी कमरपट्टी वगैरे लावलेली आहे. आता एक्स्ट्रा राहिलेलं त्याच्या वाटते ना, जसं मी सांगितलं तसं तुम्ही हात शिलाई वगैरे पण करू शकता. आता इथं बघा छान असं आपण चौकोनी डिझाईन करावं. चौकोनी डिझाईन म्हणजे इथं बघा छान असं आपण नॉड लावणार या साईडला. तर मी तुम्हाला सांगते ब्लाऊजची नॉडची डिझाईन करणार. तर तुम्हाला हवं असेल तुम्ही रेडीमेड नॉड लावली तर चालेल. इथं मी घेतलेले बघा हा कपडा, ह्याची छान अशी आपण नॉड करणार आहोत.
फक्त बघताना व्यवस्थित बघून घ्यायचं. गळा आपल्याला असंच नाही, जसं आपण आता ही वाटताना असं वाटतं आपल्याला बरोबर बसेल, पण नॉट लावताना आपल्याला जरा अशी लूजच नॉट लावायला लागणार आहे, म्हणजे काय होतं बरोबर आपला गळा बसणार आहे, म्हणजे आपल्या पाठीमाग बसणार आपण. त्यामुळे गळा ठेवताना असं व्यवस्थित ठेवून हे अंतर मोजून घ्यायचं, बाबा केवढी नॉट लागेल तेवढी असं नॉटचं आपण अंतर मोजून घ्यायचं व्यवस्थित. बघा आता इथं केवढी नॉट लागणार आहे अशी पसरून व्यवस्थित असं जिथनं नॉट लावायचं तिथनं नॉटचं व्यवस्थित असं अंतर घ्यायचं. म्हणजे जर तुम्हाला वाटतं इथून जर तुम्ही नॉट लावला तर खालच्या टोकासनं तरी मग इथून अंतर घ्यायचं, केव्हा इथून लावणार तर मग असं इथून अंतर घ्यायचं. आणि जिथपर्यंत लावणार आहे समजा इथपर्यंत लावणार तर इथं अंतर मोजून घ्यायचं किती 9 येते ना, तसं अंतर मोजून घ्यायचं. आणि आपल्याला नॉट काढायचे त्या 1 2 तुम्हाला किती पाहिजे तेवढे असं तुम्ही अंतरावर थोड्या थोड्या अंतरावर लावणार. तर मी सांगते तुम्हाला सगळ्यात अगोदर आपण नॉट काढून घेऊया अशी व्यवस्थित हो का अंतरावर 3 नॉट आपण छान अशा काढून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर का व्यवस्थित ही नॉट घेतलेली आहे. आता व्यवस्थित सरळ बाजू आतल्या साईडला करायची, उलटी बाजू वरच्या साईडला करायची, नॉट काढून स्टिच करून घ्यायचं. तुम्हाला बारीक मोठी पाहिजे तेवढी not extra साईडचं आहे आपण ते कट करून घेऊया, जास्त पण धागा लावून घेऊया. हे असं गोधडीचा धागा घेतलेला ह्याच्या साहाय्याने आपण छान अशी नॉट बाहेर काढणार आहोत. बघा इथं घालायची आपण अशी नॉट व्यवस्थित अशी एका कोण्यावर घालायची आणि पॅक करून घ्यायची आणि मग व्यवस्थित आपण काढणार आहोत. आता व्यवस्थित हो का नॉट अशी उलटी टाकायची आणि काढून घेणार आहोत. जो पदर आत जाणार तो व्यवस्थित असा आत असं घालायचा आणि इकडे एका हाताने असं खेचून घ्यायचं. एका साईडला नॉड अशी खेचायची, एका साईडला हे असं, आणि व्यवस्थित हो का तीन ठिकाणी आपण छान अशी नॉड लावणार आहोत. जरी तुम्हाला हवं असेल तर असं खेचून काढून घेणार आहोत. हे बघा छान अशी आपली नॉड काढून झालेली आहे. जर तुम्हाला हवं असेल अजून बारीक पाहिजे, मोठी पाहिजे, जाड अशी तुम्ही काढू शकता. तर छान अशी आपल्या नॉड काढून झालेली आहे. आता अजून आपण असले 2 नॉड हो का छान असं आपण हे नॉड बनवून घेतले, 3 नॉड घेतलेले आहेत. हे तुम्हाला जेवढं पाहिजे आवडीनुसार घ्या. इथं 3 नॉड घेतले, तुम्हाला सांगते सगळ्यात अगोदर कशा लावायच्या. सगळ्यात अगोदर बघा हा कोपऱ्याला आपण तिन्ही not join करणार आहोत, इथून लावणार. फक्त ठेवताना गळा का असं व्यवस्थित पसरून ठेवायचा. रेग्युलर असा आपला गळा नसतो, आपलं गळा मागच्या पाठीमागचा पाठीचा आकारानुसार हो का गळा आपण असं पसरत असतो ना. आणि इथून आपण इथं अशी नॉड लावणार, थोडीशी not loose लावायची, एकदम टाईट लावली की बसताना आपल्याला प्रॉब्लेम होणार, त्यामुळे ठेवताना नाडी लूज ठेवायची म्हणजे बरोबर आपल्याला व्यवस्थित बसणार आहे. इथून छान अशी पण नॉड लावणार.
हो का, तिन्ही नॉड आपण व्यवस्थित लावून घेतलेली. आता ही नॉड लावताना बघा ह्या साईडला एक अशी लावायची, जेवढी तुम्हाला लांब जवळ पाहिजे असं अंतर मोजून घ्यायचं. हो का, अशी लावून घेणार होती एक इथं, इथं एक अशी लावायची, इथं एक लावायची, असं जेवढं तुम्हाला असं पाहिजे ना अंतर, हो का ह्या इथे एक पाहिजे, कुणाला जवळ पाहिजे असं लावून घेणार आहोत आपण. सगळ्यात बघा पहिली नॉड अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची, तुम्हाला केवढी जवळ लांब पाहिजे अशी व्यवस्थित हो का, हो का जराशी अशी लूज ठेवून घ्यायची नॉड. ती लूज ठेवली की परत दुसरी नॉड घेणार आहोत, ती पण नॉड अशीच लूज ठेवून घ्यायची म्हणजे व्यवस्थित आपली ठेवताना हो का असं गळा पसरून ठेवायचा व्यवस्थित, नॉड लूज ठेवायची. परत ना दुसरी नॉड अशीच ठेवताना लूज व्यवस्थित अशी ठेवायची, जेवढं तुम्हाला लांब अंतर पाहिजे तेवढं अशी ठेवून घ्यायची. हो का, छान अशी अंतरावर आपण लावून घेतलेली आहे नॉड. आता हे दिसताना असं दिसतंय पण घातलं की खूप छान असे वाटणार आहे, कारण ठेवताना आपण बरोबर लूज ठेवलेलं आहे, ठेवताना ही नाडी लूजच ठेवायची. आता इथं बघा तुम्हाला वाटते गुळी वगैरे येते ना, पण हे आपण जेव्हा असा गळा पसरवून घालू ना तेव्हा बरोबर आपल्याला व्यवस्थित असं आहे असा आकार बसणार आहे. छान असे आपण लावून झालेले. आता बघा छान असे आपण हे तीन काढून घेतलेले आहेत. जरी तुम्हाला हवा असलं इथं नसेल तर रेडीमेड आपल्याला ते गोल्डनवाले जसे पाहिजे तसे बटन मिळतात ना, त्यामुळे रेडीमेड तुम्ही बटन लावले तर चालेल किंवा डायमंड वगैरे लावलं तर चालेल. जरी नाही म्हटलं तर इथं छोटंसं तुम्ही आपलं कपडे फुल करून पण लावू शकता. इथे छान असे तुम्ही घेतले आहेत बघा, ही लावताना आपण अशी लावणार, इथे एक छान अशी आपण लटकती लावणार आहोत. जर तुम्हाला हवं असेल तर डायमंड वगैरे तुम्ही असं लावलं तर छान असं मी इथे लावून घेणार आहे. एकदम छान युनिक काही तर हे छान असं होणार आहे. तर लावून घेऊ. जरी तुम्हाला हवं असेल साईडने गळ्याला लेस वगैरे पण लावू शकता, असं व्यवस्थित ह्याच्यावर. फक्त लावताना जिथं आपण नॉड लावली त्याच्याबरोबर नॉडवरच लावायचं. छान असं आपण लावून घेतलेलं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. पॅक करून झालं की खालच्या साईडला आपण लगेच दुसरं लावून घेणार आहोत. दुसरं लावताना पण बरोबर त्या मापानेच लावून घ्यायचं, जेणेकरून खालीवर होऊ नये. व्यवस्थित जिथं आपण नॉड लावले तिथं लावून घ्यायचं.
एक्स्ट्रा not आहे ते कट करून दिले तर चालतील. वाटलं तर तुम्ही पहिल्यांदा ट्राय करून बघा आणि मगच कट करा. बघा, छान अशी युनिक आपली डिझाईन झालेली आहे बघा, किती छान वाटते. चौकोनी छान वाटते. तुम्हाला नॉट जेवढी बारीक मोठी पाहिजे तेवढी केलं तर चालेल. इथं जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अशी ह्या लाईनला पण लेस लावून घेऊ शकता. लेस लावून नंतर असं छान असं तुम्ही डायमंड वगैरे लावू शकता. तर बघा युनिक अशी छान आपली ट्रेंडिंग डिझाईन झालेली आहे बघा. परत ना वाटते ना, जर तुम्हाला वाटते ना बाबा इथे लेस वगैरे लावायचे तर तुम्ही ह्या साईडच्या आकाराला लेस वगैरे लावून घ्या, पाहिजे असे लेस वगैरे तुम्ही लावून युनिक करू शकता. इथं वाटल्यास तुम्हाला लटकन वगैरे नसेल तर तुम्ही इथं कापडी पण फुल वगैरे करून लावू शकता. तर बघा फक्त ठेवताना जसं चांगली ह्या नाड्या लूज वगैरे ठेवायचे म्हणजे बरोबर आपल्या बसताना वाटलंच तर असं गळ्याचा माप बघून घ्यायचं, हे असं ठेवताना गळा आपला लूज आणि व्यवस्थित हे करून घ्यायचं म्हणजे आपल्याला बरोबर गळा बसणार. बघा युनिक अशी छान आपली ट्रेंडिंग डिझाईन झालेली आहे. तो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही अशी डिझाईन ट्राय करा, एकदम साधी सिंपल छान आहे, जास्त वेळ नाही. कॅनव्हास वगैरे वापरा कसं सांगितलं डिटेल माहिती असेच तुम्ही नक्की वापरा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचं चला पुढल्या व्हिडिओ. Bye bye.